रायगडच्या सुधागड तालुक्यातील वसुधा सोसायटीतील काही अनधिकृत बांधकाम सुरूच असून शासनाच्या आदेशाची पायमल्ली केली जात आहे. त्यामुळे हे अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी शनिवार दिनांक वीस जानेवारी रोजी ग्रामस्थ सचिन यशवंत वाघमारे पुन्हा एकदा पाली तहसील कार्यालयाबाहेर न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाला बसले आहेत.
माझी मागणी अशी आहे की ज्या प्रशासनाने मला लेखी स्वरूपात मागच्या वेळी जे उपोषण झालं त्यावेळी लेखी स्वरूपात असं लिहून दिलं आहे की अनधिकृत बांधकामावर स्थगिती आणि जे जे काय अनधिकृत काम बांधकाम झालेले आहेत त्याच्यावर नियमोचित कारवाई केली केली जाईल. अजून ती नियमोचित कारवाई काही झाली नाही आहे आणि अनधिकृत बा बांधकामाला जोरदार जोर आलेला आहे आणि वेळोवेळी हे आम्ही प्रशासनाच्या निदर्शन आणून दिलेलं आहे, तरी प्रशासन त्याच्यावर काही कारवाई करत नाही. हे उपोषण हे माझे जोपर्यंत माझ्या सर्व मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत चालू राहणार आहे आणि आत्तापर्यंत प्रशासनाचा कोणच अधिकारी इथं आलेला नाही.
एकवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये तहसील कार्यालयासमोर बसलेल्या विडसई ग्रामस्थांच्या यशस्वी आमरण उपोषणानंतर प्रशासनाने अनधिकृत कमान तोडून अनधिकृत बांधकामावर नियमोचित कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले होते. परंतु प्लॉट नंबर अठ्ठावीस येथे होत असलेल्या अनधिकृत बांधकामाबद्दल वेळोवेळी सुधागड तहसीलदार यांना अर्ज देऊन सुद्धा त्या कामावर बंदी आली नाही आणि सदर कॉन्ट्रॅक्टरने सदर प्लॉट मालकाने प्रशासनाच्या आदेशाचे पालन केलेले नाही हे विडसई ग्रामस्थांच्या लक्षात आले आणि सदर प्रशासन हे पैशाने बलाढ्य असलेल्या श्रीमंतांची पाठराखण करते असे ग्रामस्थांना वाटू लागले आहे. म्हणून वसुधा सामाजिक वनीकरण संस्थेमध्ये दिनांक तीस सप्टेंबरनंतर विशेषतः प्लॉट नंबर अठ्ठावीस येथे जे काही अनधिकृत बांधकाम झालेले आहे आणि विडसईकडील जाण्याच्या मार्गावरील जे काही जांभा दगडाची भिंत आणि सिमेंट कॉन्क्रिटीकरण केले आहे ते तात्काळ तोडण्यासाठी शनिवार दिनांक वीस जानेवारीपासून ग्रामस्थ सचिन यशवंत वाघमारे पुन्हा एकदा न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. सदर उपोषणात सचिन यशवंत वाघमारे यांच्या जीवितास काही धोका निर्माण झाल्यास त्यास प्रशासन जबाबदार राहील असे निवेदनात म्हटले आहे. या आंदोलनाला ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेश गायकवाड यांनी देखील पाठिंबा दर्शवला आहे.
प्लॉट नंबर अठ्ठावीस असेल, तसेच ज्या जांबादगडीच्या ज भिंती आहेत त्या तशाच उभ्या आहेत, त्यांना देखील हटवण्यात प्रशासनाने यश आलेलं दिसत नाही आहे. गेल्या महिनाभरात प्रशासनाला लेखी पत्र आश्वासन देऊन देखील प्रशासनाने त्याचं गांभीर्य घेतलं नाही पाहिजे तेवढं आणि त्या पत्राला त्यांनी केरीच्या केराची टोपली दाखवल्यासारखं दिसत आहे. तर माझ्या मते प्रशासनाने लक्ष दिलं असता तर हा विषय केव्हाच संपला असता. तर या अनधिकृत बांधकामाला कुणाचं वरद असतं हे आमच्या लक्षात येत नाही आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्षात घ्यावं, अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेना मी रायगड जिल्ह्याच्या वतीनं, सुधागड तालुक्याच्या वतीनं स माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही सचिन दादाच्या पाठीशी शंभर टक्के उभे राहणार आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा असाच चालू राहणार.
प्रशासनाकडून आमच्या या ठिकाणच्या कार्यकर्त्याला उत्तर मिळाले नाही आणि ते उत्तर मिळालं नसताना आज मला असं वाटतंय की राहुल टिंबाडिया काय या प्रशासनाचा कोण बॉस आहे का? आणि तो जर बॉस आहे तर प्रशासन जो काही पेमेंट घेतोय तो राहुल टिंबाडियाकडून घेतोय की की या त्याला जो काही महाराष्ट्र शासन आहे हा महाराष्ट्र शासन या ठिकाणी त्याला पेमेंट देतोय. तर मला फक्त एवढंच बोलायचं आहे की जर तुम्ही प्रशासन हे जर लोकांसाठी असेल, जनतेसाठी असेल, जर या देशामध्ये लोकशाही असेल तर मला असं वाटतंय की त्या लोकशाहीच्या माध्यमातून जे काही अनलिगली बांधकाम आहे ते बांधकाम या ठिकाणी त्वरित आणि थांबवलं पाहिजे. जोपर्यंत ते बांधकाम या ठिकाणी थांबवणार नाही तोपर्यंत ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही हे आंदोलन असंच या ठिकाणी चालू ठेवणार.
सम्राट मराठी लाईव्हसाठी धम्मशील सावंतसह ब्युरो रिपोर्ट, पाली सुधागड.